एकदा एक शिष्य आपल्या गुरूंकडे जातो आणि विचारतो, गुरुजी, खरं ज्ञान कशात आहे? गुरुजी काहीच बोलत नाही, ते फक्त डोळे मिटून बसतात. शिष्य थोडा गोंधळतो. काही वेळाने तो पुन्हा विचारतो, गुरुजी, उत्तर सांगा ना. पण तरीही गुरुजी शांत बसतात. बराच वेळ जातो आणि त्या मौनातच शिष्याला उत्तर सापडतं. खरं ज्ञान, खरं शहाणपण हे बोलण्यात नसतं, तर ते शांततेत आणि मौनात लपलेलं असतं. नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या Book Vibes with Prajakta या चॅनलवरती. आज आपण एका खास पुस्तकाबद्दल बोलणार आहोत, जे तुम्हाला आयुष्यात शांत राहायचं खरं सामर्थ्य शिकवेल. पुस्तकात नाव आहे Be Silent by Malcolm. या पुस्तकात केवळ मौन धारण करण्याचा उपदेश नाही, तर ते आपल्याला स्वतःकडे बघायला शिकवतं, मनाचा गोंगाट थांबवायला शिकवतं आणि जगाशी लढण्याऐवजी स्वतःशी मैत्री करायला शिकवतं. आज आपण या पुस्तकाचा सविस्तर सारांश पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया शांततेच्या प्रवासाला. आता बघूया पुस्तकातील मूळ मुद्दे. पहिला मुद्दा म्हणजे शांततेची ताकद, the power of silence. लेखक म्हणतात, शब्दांमध्ये जरी ताकद असली तरी खरी ऊर्जा शांततेत आहे. कारण जेव्हा आपण सतत बोलत राहतो तेव्हा आपल्या मनाचे चक्र थांबत नाही. विचार उधळतात, भावना वाढतात आणि मग निर्णय चुकतात. पण शांततेत आपण आपल्या विचारांना खोलवर पाहू शकतो, त्यांना आकार देऊ शकतो. शांतता आपल्याला भावनांवर ताबा ठेवायला शिकवते आणि विचारपूर्वक निर्णय घ्यायला मदत करते. उदाहरणार्थ, जर एखाद्या क्षणी राग आलाय, त्या क्षणी काही बोलण्याऐवजी शांत राहा, फक्त श्वास घ्या. काही क्षणांनी तुम्ही अनुभवाल की तुमचा राग निवळलाय आणि तुम्ही अधिक शहाणपणाने बोलू लागाल. आता बघूया पुस्तकातील दुसरा मुद्दा, प्रतिक्रिया देण्याऐवजी समजून घ्या. आपण बहुतेक वेळा कोणीतरी काही बोलल्यावर लगेच उत्तर देतो, पण लेखक म्हणतात की शांत राहणं म्हणजे दुसऱ्यांचं म्हणणं नीट ऐकणं, समजून घेणं आणि मग योग्य उत्तर देणं. खरं वागणं म्हणजेच खरं शहाणपण. उदाहरणार्थ, कधीकधी कुणीतरी आपल्यावर चिडून बोलतं, त्यावर लगेच ओरडण्याऐवजी जर आपण शांत राहून समोरच्याचं म्हणणं ऐकलं तर अनेक गैरसमज टाळता येतात आणि नातेसंबंध अधिक घट्ट होतात. आता बघूया पुस्तकातील तिसरा भाग, मौन म्हणजे कमजोरी नाही. आपल्या समाजात असं मानलं जातं की जो माणूस बोलत नाही तो कदाचित घाबरतो किंवा दुर्बल आहे. पण लेखक म्हणतात की मौन हे आत्मविश्वास आणि संयम यांचं प्रतीक आहे. जेव्हा आपण शांत राहतो तेव्हा आपण स्वतःवर नियंत्रण ठेवतो आणि हे करणं फारच कठीण आहे. उदाहरणार्थ, विरोधात एखादं अपमानास्पद विधान झालं तरीही संयम ठेवणं हे अशक्तपणाचं नाही, तर तुमच्या शक्तिमान विचारशक्तीचं लक्षण आहे. आता बघूया पुस्तकातील चौथा भाग, मनाची स्पष्टता आणि आत्मप्रबोधन. आपण सतत मोबाईल, टीव्ही, सोशल मीडियामध्ये बिझी असतो. त्यामुळे आपल्या मनातल्या खऱ्या प्रश्नांवर आपलं कधी लक्षच जात नाही. पण जेव्हा आपण शांततेत राहतो तेव्हा आत्मपरीक्षण होतं. आपण काय करतोय, का करतोय हे सगळं स्पष्ट दिसायला लागतं. उदाहरणार्थ, रोज 5 ते 10 मिनिटं फक्त शांत बसण्याची सवय लावा. फोन, आवाज, कुठलाही गोंगाट नको. या काळात तुम्हाला अनेक महत्त्वाचे विचार सुचू शकतात जे सततच्या आवाजात हरवलेले आहेत. आता बघूया पुस्तकातील पाचवा भाग, म्हणजे मौनधारणेचा सराव, प्रॅक्टिस ऑफ silence. लेखक सांगतात की मौन ही फक्त एक संकल्पना नाही, तर सतत सराव करून अंगी बाणवण्यासारखी कला आहे. त्यासाठी काही सोपे उपाय दिले आहेत. पहिलं म्हणजे दररोज काही मिनिटे मौनात बसा. फक्त डोळे बंद करून कोणतीही प्रतिक्रिया न देता स्वतःकडे पहा. दुसरं म्हणजे ध्यानधारणा. श्वासांवर लक्ष केंद्रित करा. मन जिथेही जाईल त्याला शांतपणे परत आणा. तिसरं म्हणजे मोबाईल, सोशल मीडियापासून थोडा वेळ दूर राहा. दररोज काही वेळा पूर्ण डिजिटल डिटॉक्स करा. यातून तुमचं मन खूप हलकं होईल. आता बघूया हे वरील सर्व मुद्दे आपल्या आयुष्यात कसे वापरायचे. पहिली गोष्ट म्हणजे वादविवाद टाळा. एखादी गोष्ट पटत नसेल तर लगेच चिडण्याऐवजी शांतपणे स्वतःला विचार करा की मी यातून काही शिकलो का? दुसरं म्हणजे तणावाच्या वेळी संयम ठेवा. कोणीतरी त्रास देत असेल तरीही त्याचं उत्तर शांतपणे देणं हे तुमचं वैचारिक बळ दाखवतं.
तिसरं म्हणजे सकाळी स्वतःसाठी वेळ द्या. दिवसाची सुरुवात 5 ते 10 मिनिटाच्या शांततेने झाली तर संपूर्ण दिवस अधिक सकारात्मक जातो. दिवसातून 10 मिनिटं फक्त स्वतःसाठी काढा. नो फोन, नो TV, फक्त शांततेत स्वतःसोबत राहा. त्यामुळे तुम्हाला तुमचं अस्तित्व अधिक स्पष्ट होईल. आता बघूया शेवटचा संदेश. आज आपण Be Silent या पुस्तकातून शांततेचा खरा अर्थ समजून घेतला. हे पुस्तक केवळ मौनाबद्दल नाही, तर आपल्या आतल्या आवाजाकडे लक्ष देण्याची शिकवण आहे. आज जग आपल्याला सतत बोलायला शिकवतं, पण खरं जीवन जगायचं असेल तर कधीकधी फक्त शांत राहायला शिका. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि आपल्या फ्रेंडसोबत शेअर करा. आणि कमेंटमध्ये लिहा की मी शांततेला स्वीकारतो. पुन्हा भेटूया पुढच्या पुस्तकाच्या प्रवासात. तोपर्यंत शांत रहा, सकारात्मक रहा आणि स्वतःसोबत प्रामाणिक रहा. धन्यवाद.